घाटी रुग्णालयात अर्धा तास लिफ्ट बंद पडली. या लिफ्टमध्ये छातीत दुखत असलेला एक रुग्ण बेशुद्ध झाल्याचा निरोप घेऊन एक वैद्यकीय डॉक्टर अधीक्षक दालनात गेले. त्यानंतर अचानक यंत्रणा अलर्ट मोडवर गेली. परंतु या घटनेबाबत कुणीच काही बोलत नव्हते. काय झाले, रुग्णाचे नाव काय, याबाबत कुणीच काही सांगत नव्हते. यामुळे यंत्रणा धावली, पण उपचारासाठी की प्रकरण दडपण्यासाठी असा सवाल यावेळी उपस्थित होतो.
लिफ्टमध्ये किशोर गायकवाड हे बेशुद्ध झाल्याचा निरोप मिळाल्यानंतर प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेंद्र अंकुशे यांच्यासह कर्तव्यावर असलेल्या आरएमओ तत्काळ अपघात विभागाकडे गेले. त्यानंतर त्यांच्यासह काही वरिष्ठांनी विभागातील सर्वांना चांगले झापले. पुढे गायकवाड यांना मेडिसिन विभागात उपचारासाठी पाठवण्यात आले. या ठिकाणी देखील उपचार करणारे डॉक्टर त्यांच्या प्रकृतीबाबत माहिती देत नव्हते. काही वेळाने त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. त्यातच माध्यम प्रतिनिधी तेथे आल्याने प्रशासनातील अधिकाऱ्यांनी घटनेची माहिती देऊ नये म्हणून नातेवाईकांची समजूत काढली. यानंतर नातेवाईकही याबाबत काहीच बोलले नव्हते. लिफ्ट पंचवीस वर्ष जुन्या. घाटीच्या विविध विभागातील लिफ्ट पंचवीस वर्ष जुन्या आहे. त्यांच्या दुरुस्तीवर वर्षाकाठी अठरा लाख रुपयांचा खर्च केला जातो. त्यानंतर या लिफ्ट कायम बंद पडतात. विशेष म्हणजे या लिफ्ट नेहमी बंद पडत असतानाही प्रशासनाने हा विषय आजवर गांभीर्याने घेतला नसल्याचे आजच्या घटनेवरून दिसून आले. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.